विघ्नेश्वराय शिव शंभो कुमारा विघ्नेश्वराय लंबोदराय विघ्नेश्वराय शिव शंभो कुमारा विघ्नेश्वरा अंबिकतनया ओंकारेश्वरा हेरंब हेरंब विघ्नेश्वराय मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया, मोरया मोरया वरद विनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे. धन्यवाद.
पांडुरंगावर चंद्रभागेच्या तीरी हे गाते. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. धुमधुम ही पंढरी, धुमधुम ही पंढरी, तो पांडुरंग हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. कधी प्रगटला तो जगजेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा करी, पाहून सेवा करी, थांबला हरी, तो पाहे विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. टाळ घेऊन करी चला वारकरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओवी गाई, विठाई ग विठाई माझी पंढरीची आई, विठाई ग विठाई माझी पंढरीची आई.
माझं कारगिल संघर्ष झालता त्यावेळेस दोन हजार सालाला या कारगिल संघर्ष पवाड्याला दहावीला असताना या महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संसद परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत काळपांडे यांनी या गीताला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार दिला होता. ते गीत मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कारगिलच्या संघर्षान गेले कित्येकांचे प्राण, कारगिलच्या संघर्षान गेले कित्येकांचे प्राण. बोला जय जवान जय हिंदुस्तान, बोला जय जवान जय हिंदुस्तान. कारगिलच्या संघर्षान गेले कित्येकांचे प्राण, बोला जय जवान जय हिंदुस्तान. सर्वस्वाची देऊन आहुती केली मातृभूमीची भक्ती, सर्वस्वाची देऊन आहुती केली मातृभूमीची भक्ती. हीच सैनिकांची शक्ती प्रति उत्तर शत्रूसी, हीच सैनिकांची शक्ती प्रति उत्तर शत्रूसी. तुम्ही अर्पिला प्राण राखला स्वाभिमान, तुम्ही अर्पिला प्राण राखला स्वाभिमान. बोला जय जवान जय हिंदुस्तान. कारगिलच्या संघर्षान गेले कित्येकांचे प्राण, बोला जय जवान जय हिंदुस्तान. हाडाची करून खडी चढले ते डोंगर पारी, हाडाची करून खडी चढले ते डोंगर पारी. तोप शत्रूवर सोडी केली पळता भुई थोडी, तोप शत्रूवर सोडी केली पळता भुई थोडी. घेऊन मातेची आन तुझ्यासाठी देतो प्राण, घेऊन मातेची आन तुझ्यासाठी देतो प्राण. बोला जय जवान जय हिंदुस्तान. कारगिलच्या संघर्षान गेले कित्येकांचे प्राण, बोला जय जवान जय हिंदुस्तान. आमच्या सहानुभूतीला दिला दगा, आमच्या भगिनी केल्या विधवा, आमच्या सहानुभूतीला दिला दगा, आमच्या भगिनी केल्या विधवा. यांच्या पाठीशी देश उभा घडू आजचा इतिहास नवा, त्यांच्या पाठीशी देश उभा घडू आजचा इतिहास नवा. दत्ता बाळे गातो गान म्हणे माझा भारत मान, दत्ता बाळे गातो गान म्हणे माझा भारत मान. बोला जय जवान जय हिंदुस्तान, बोला जय जवान जय हिंदुस्तान, बोला जय जवान जय हिंदुस्तान. भारत माता की.
भजन म्हणणार आहे. तर आपलं जे भजन आहे, केशवा माधवा केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा, तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा, वेळोवेळी संकटातुनी तारिशी मानवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी, वेडा होऊन भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी, नंदा घरच्या गाई हाकशी गोकुळी यादवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धन पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविशी कौरवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. धन्यवाद.
रडू नको बाळा, अरे पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
म्हणजे खरं तर हा तर मी माझ्या मुलाकडून शिकले, तो म्हटला होता हा अभंग. आणि जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा झाली, त्यानंतर त्यांनी ते प्रायश्चित्त घेतलं, त्यानंतर हा अभंग त्यांनी रचलाय. दैवत पाण्यात डुबले नी वैकुंठ माझे गावरे, दैवत पाण्यात डुबले नी वैकुंठ माझे गावरे. बाबा होते ते पंढरीला गेले, बाबा होते ते पंढरीला गेले, पंढरीला जाऊनी विठ्ठल झाले. दैवत पाण्यात डुबले नी वैकुंठ माझे गावरे. आई होती ती पंढरीला गेली, पंढरीला जाऊनी रुक्मिणी झाली. आई होती ती पंढरीला गेली, पंढरीला जाऊनी रुक्मिणी झाली. दैवत पाण्यात डुबले नी वैकुंठ माझे गावरे. भाऊ होता तो पंढरीला गेला, भाऊ होता तो पंढरीला गेला, पंढरीला जाऊनी पुंडलिक झाला. दैवत पाण्यात डुबले नी वैकुंठ माझे गावरे, दैवत पाण्यात डुबले नी वैकुंठ माझे गावरे. धन्यवाद.
अ, मी एक प्रार्थना अ, म्हणून दाखवते, जी आमच्या स्टडी सेंटरला आम्ही घेतो, म्हणजे दररोज वेगवेगळ्या घेतो. त्यातली ही एक आहे, ही मायभूमी ही जन्मभूमी. ठीक आहे, तुम्ही पण माझ्यासोबत म्हणू शकता. अ, ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी आमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही ही धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्धांची अनवीरांची, तलवारीच्या पात्यांची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव ज्ञानांची ही भूमी सप्तसुरांची, काव्यांची शास्त्र विनोदाची ही भूमी सप्तसुरांची, काव्यांची शास्त्र विनोदाची ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कम कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
जुनी कविता आहे आईच्या आईच्या आठवणीतली, म्हणजे आपली जुनी कविता आहे आईच्या कुशीत. आईच्या कुशीत जगले निवांत, आईच्या कुशीत जगले निवांत, कधी ना भासली कशाचीच भ्रांत भ्रांत. आईच्या गोष्टीत वात्सल्य उफाळे, हसते जगावे हसत जगावे त्यातून शिकले. आईचे शिक्षण शाळेहून मोठे, अडले न काही कधीच कोठे. आईच्या वाणीत प्रेम दरवळे, भोवती जग सारे सुखावले. आईच्या छायेत काळजी नुरली, शिकवलं तिने माणुसकीतली माणुसकी भली.
येणे वाद्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व सकल सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. वर्ष सकल मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवरत भूमंडळी वेद तू झाला. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड ते तापहीन, हे सर्वांनी सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजितो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकिये, दृष्टादृष्ट विजय होवावेती. एक म्हणे श्री विश्वेश्वराव, आओ दान वसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान.